राज्यसभा निवडणुकीमध्ये तिन्ही उमेदवार भाजपचे विजयी झाले, त्यामुळे भाजपची खेळी यशस्वी झाली आणि devendra fadnavis गेम चेंजर ठरले. धनंजय महाडिक, संजय पवारांमधील अटीतटीच्या लढतीचा निकाल हा भाजपच्या बाजूने लागला. आपण पाहणार आहोत देवेंद्र फडणवीसांच्या चाणक्य नीतीमुळे मविआचा पराभव कसा झाला.
फडणवीसांकडून मविआचा गेम, भाजपचा गेम चेंजर नंबर गेम, फडणवीसांची चाणक्य नीती, राऊतांनीही जोडले हात. राज्यसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या संजय पवार यांचाच विजय होईल असा विश्वास मविआतील नेत्यांना होता. राजकीय वर्तुळात तशी हवाही तयार झाली होती. परंतु निवडणुकीचा निकाल हाती आला आणि भाजपनं बाजी पलटवल्याचं जाहीर झालं. या निवडणुकीच्या निकालाचे गेम चेंजर ठरले ते भाजपचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस.
मत बाद झालं शिवसेनेचं, ते मत ग्राह्य धरलं असतं तरी आमचा विजय झाला असता. नवाब मलिक साहेबांना कोर्टाने परमिशन दिली असती तरीही आमचा विजय झाला असता. त्यामुळे ह्या कन्व्हिन्सिंग विजय आहे, हा कुठल्याही जोडतोडचा विजय नाही आहे, तर पूर्ण कोटा कंप्लीट करून आम्ही हा विजय मिळवलेला आहे.
devendra fadnavis यांनी महाविकास आघाडी समर्थक असलेले सहा अपक्ष आमदार फोडले. भाजपला अपक्षांची पहिल्या पसंतीची मतं मिळाली. तटस्थ मनसेचं एक आणि बहुजन विकास आघाडीचीही तीन मतं भाजपच्या पारड्यात पडली. अतिरिक्त दहा मतं मिळवण्यात फडणवीसांना यश आल्यानं नंबर गेमने भाजपचे तिन्ही उमेदवार विजयी झाले.
निश्चितच विजयाची खात्री होती, हे मी अर्ज भरण्याच्या आधीच सांगितलेलं होतं. ज्या दिवशी माझा माझं नाव घोषित झालं दिल्लीवरून, त्याच दिवशी मला विजयाची खात्री होती. कारण जर संख्याबळ जमत नसतं तर माझं नावच घोषित फडणवीस साहेबांनी केलं नसतं, असा मला एक विश्वास वाटतो. आणि अर्ज भरताना मी सांगितलं होतं की काहीही झालं तरी भाजपच्या तिन्ही जागा निवडून येतील, हे मी अर्ज भरताना सांगितलं होतं आणि तो आज शब्द फडणवीस साहेबांचा खरा ठरला.
दरम्यान राज्यसभा निवडणुकीत भाजपकडून जोरदार धक्का बसलेल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अपेक्षेप्रमाणे टीका केली. विरोधकांनी ईडीच्या धाडी आणि रडीच्या डावावर पराभवाचं खापर फोडलं असलं तरीही फडणवीसांच्या चाणक्य नीतीचं राऊतांनीही कौतुक केलंय.
दिल्लीतल्या निवडणूक आयोगावर दबावामुळे एक दोन ज्या पद्धतीनं आमची मतं बाद झाली त्या पद्धतीनं त्यांचीही मतं बाद करण्यासाठी आम्ही पत्र लिहिलं होतं, पण निवडणूक आयोगानं त्यांना फेवर केलं आणि आमचं मत बाद केलं. अशा प्रकारे जर केंद्रीय तपास यंत्रणा निवडणूक आयोगाला वापरून तुम्ही निवडणुका जिंकणार असाल, त्याला विजय कसा मिळाला? जिंकलात पण विजय नाही.
राज्यसभेच्या निकालामुळे अवघ्या दहा दिवसांवर ठेपलेल्या विधान परिषद निवडणुकांसाठी भाजपचा आत्मविश्वास दुणावलाय, तर मविआच्या चिंतेत मोठी भर पडली आहे. त्यामुळे या निवडणुकीतही फडणवीसांची चाणक्य नीती कामाला येणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, news eighteen Lokmat, Mumbai.
आता राज्यसभा निवडणुकीनंतर विधान परिषदेतही भाजपनं महाविकास आघाडीला धक्का देण्याची तयारी सुरू केलेली आहे. तसा थेट इशाराच आता भाजपचे नेते देऊ लागलेले आहेत.
सुरुवात झाली आहे, ही अशीच पुढे जाणार आहे. आपल्याला या महाराष्ट्रामध्ये आणि या मुंबईच्या महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाचा भगवा लावायचा आहे. त्याकरता आपण सगळ्यांनी तयार राहावं.
राज्यसभा विजयानंतरचा भाजपचा हा आनंदोत्सव. राज्यसभेत भाजपनं तिन्ही जागा जिंकत महाविकास आघाडीला जोरदार झटका दिला. देवेंद्र फडणवीसांची चाणाक्ष नीती आणि भाजपच्या अतियोग्य मोर्चेबांधणीनं महाविकास आघाडीच्या दिग्गजांचे डाव फसले. त्यामुळे आता राज्यसभा निकालाचे पडसाद वीस जूनला होणाऱ्या विधान परिषद निवडणुकीतही उमटण्याची शक्यता आहे. देवेंद्र फडणवीसांनी तर तसा थेट इशाराच दिला.
अंतर्विरोध व्यक्त होण्याकरता जागा ही सत्ता पक्ष देऊ शकत नाही. अंतर्विरोध आणि राग व्यक्त होण्याकरता जागा विरोधी पक्षच देऊ शकतो. आणि म्हणून आम्ही हे जो उमेदवार या ठिकाणी उभे केले आहेत त्यांच्या माध्यमातनं हा विरोध व्यक्त होईल आणि तीही जागा आम्ही प्रयत्नांची शर्थ करून निश्चितपणे निवडून आणू, हा मला विश्वास आहे.
विधान परिषदेच्या निवडणुकीतही विधानसभेचेच आमदार मतदान करतात. सध्या सदस्य संख्येनुसार प्रत्येक उमेदवाराला निवडून येण्याकरता सत्तावीस आमदारांच्या मतांचा कोटा पूर्ण करावा लागेल. असणारं संख्याबळ पाहता भाजपसोबत एकूण एकशे बारा आमदार आहेत, ज्यात भाजपचे एकशे सहा, जनसुराज्यचे एक, राष्ट्रीय समाज पक्षाचा एक, अपक्ष चार अशा एकशे बारा आमदारांचा भाजपला पाठिंबा आहे.
हे संख्याबळ पाहता भाजपचे केवळ चार उमेदवार निवडून येऊ शकतात, पण भाजपनं मात्र तब्बल सहा उमेदवार विधान परिषदेच्या रणांगणात उतरवले आहेत, ज्यात प्रवीण दरेकर, श्रीकांत भारतीय, राम शिंदे, उमा खापरे, प्रसाद लाड आणि सदाभाऊ खोत यांचा समावेश आहे. आता राज्यसभेच्या निवडणुकीत भाजपनं आपल्याकडच्या एकशे बारा आमदारांसोबत छोटे पक्ष आणि अपक्ष अशा तब्बल अकरा अधिक आमदारांची मतं मिळवली आहेत. त्यामुळे आता विधान परिषदेत भाजप सहा उमेदवारांसाठी आवश्यक एकशे बासष्ट मतांची गोळाबेरीज करणार का अशा चर्चा सुरू झाल्या आहेत.
ज्या ज्या काही गोष्टी इतरांनी केल्या त्या आपण पण केल्या पाहिजे असं मला वाटतं. परंतु आता सगळ्या पद्धतीनं शेवटी आपल्याला काम करणं गरजेचं असतं आणि राजकारण हे आता बिलकुलच सहजासहजी घेण्याचा विषय राहिलेला नाही.
काही नाराजी असेल तर ती आम्ही सगळेजण मिळून महाविकास आघाडी ती नाराजी नक्कीच मोडून काढू. पण एक गोष्ट नक्की की विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये नवीन स्ट्रॅटेजी घेऊन आम्ही त्या ठिकाणी सामोरे जाऊ आणि विरोधी पक्ष जे आहेत ते विरोधी पक्षामध्येच राहतील आणि आम्ही सत्तेमध्येच राहू.
सद्यस्थितीत एकशे बारा आमदारांचा दृश्य पाठिंबा असलेल्या भाजपसाठी एकशे बासष्ट मतांची गोळाबेरीज अवघड वाटत असली तरी राज्यसभा विजयानं भाजपचा आत्मविश्वास प्रचंड वाढलाय. त्याचवेळी विधान परिषदेसाठी गुप्त मतदान असल्यानं महाविकास आघाडीही भाजपची खेळी हलक्यात घेणार नाही एवढं निश्चित. Bureau report, news eighteen Lokmat. रस्ता आणि वीज या पायाभूत सुविधा आहेत, त्याशिवाय जगण्याचा विचारच कुणी करू शकत नाही. मात्र औरंगाबाद जिल्ह्यातल्या सतकुंड वस्तीपर्यंत आतापर्यंत ना एस टी पोचली आहे ना वीज, धड रस्ता सुद्धा नसल्यामुळे तिथल्या नागरिकांना मोठ्याच त्रासाला सामोरं जावं लागतंय. अंधारात सुरू असलेला स्वयंपाक, अंधार असल्यानं दिव्याच्या उजेडात करावा लागत असलेला अभ्यास, हे काही एखाद्या जुन्या सिनेमातील दृश्य नाही, तर हे वास्तव आहे खुलताबाद तालुक्यातील सतकुंड वस्तीचं. या वस्तीवर आतापर्यंत वीजच पोहोचलेली नाही, त्यामुळे इथे घराघरात अंधार पाहायला मिळतो. इथल्या नागरिकांना पिकांनाही पाणी देता येत नाही. पाणी आणि वीज नसल्यामुळे शेतकरी हतबल झालाय.
लाईट बी नाही, रस्ता बी नाही, उजूक पोरा सोरा शाळेमध्ये जायला तर त्रास आहे. ते इकून तिकून शाळा जात्या, मग च्या लाईट नाही तर त्याच्या बिगर अभ्यास बी होत नाही आमचा पोराचा.
वस्तीपासून शाळा दोन किलोमीटरवर आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांची परवड होतीये. रुग्णांना दवाखान्यात न्यायचं असेल तर तारेवरची कसरत करावी लागते, कारण इथे धड रस्तेच नाहीत. रस्ता नसल्यामुळे गावात एस टी आणि इतर वाहनं येऊ शकत नाहीत. या रस्त्यावरून तर दुचाकी चालवणंही अवघड आहे. गावाला चांगला रस्ता आणि वीज कधी मिळणार याचं उत्तर काही मिळत नाही.
पुन्हा आणतो मग आता काय खा पोटासाठी करावंच लागत ते.
तुम्हाला लाईट नसल्यामुळं, इथं उजेड नसल्यामुळं रात्रीची भीती वाटते?
आम्हाला त्रास होतो ना मग स्वयंपाक पाणीला दिसत नाही काही नाही.
अं, रात्रीचं भीती वाटते का या?
हा मग.
विशेष म्हणजे हे स्थान आणि ही सतकुंडवाडी अशा ठिकाणी आहे की मराठवाड्यातील थंड हवेचं ठिकाण आपण ज्याला समजतो किंवा मानतो ते म्हैसमाळ आणि त्याच रोडवर ही स खरं तर सतकुंडवाडी आहे. तर जर आपण औरंगाबादला पर्यटना मराठवाड्याची पर्यटन राजधानी म्हणू इच्छितो तर त्याच पर्यटनाच्या रस्त्यावरच लोकांची ही हाल असेल तर कसं चालेल असा प्रश्न आता यांना पडला आहे.
खुलताबाद तालुक्यातल्या सतकुंड वस्तीवर अजून वीज पोहोचलेली नाही, रस्ता झालेला नाही. हे प्रशासन आणि सरकारचं मोठं अपयश आहे. अविनाश पाटीलसह bureau report, news eighteen Lokmat. News eighteen लोकमतनं मनमाड आणि नांदगावमधल्या शाळांची दुरवस्था जगासमोर आणली होती. त्याची प्रशासनानं तातडीनं दखल घेतलेली आहे. मनमाडमधील शाळांच्या दुरुस्तीकरता साडेसात तर नांदगावमधील शाळांसाठी अडीच कोटी रुपये देखभाल दुरुस्तीकरता मंजूर करण्यात आलेले आहेत.
मनमाड आणि नांदगाव शहर तसंच तालुक्यातल्या शाळांचं वास्तव न्यूज एटीन लोकमतनं चव्हाट्यावर मांडल्यानंतर प्रशासन अखेर जागं झालंय. लोकप्रतिनिधींनी सुद्धा या बातमीची तत्परतेनं दखल घेतली आहे. आमदार सुहास कांदे यांनी नगरविकास मंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेऊन शाळेच्या दुरवस्थेची कैफियत त्यांच्या समोर मांडली. नगरविकास विभागानं तातडीनं दखल घेत मनमाडसाठी साडेसात कोटी तर नांदगावसाठी अडीच कोटी रुपये मंजूर केले.
नांदगाव तालुका आणि नांदगाव मनमाड आणि नांदगाव शहर हा वेगळा भाग असल्यामुळे नांदगाव तालुक्यातील जिल्हा परिषदच्या शाळा येतात आणि नांदगाव शहराच्या नगर विकासाकडे येतात. लगेच मी दुसऱ्या दिवशी सकाळी आदरणीय मंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेबांशी बोललो आणि साहेबांना त्या बातमीची सर्व हकीकत सांगितली, असलेली शाळेची परिस्थिती सांगितली. त्यानंतर साहेबांनी आदरणीय मंत्री महोदयांनी ताबडतोब प्रत्येक शाळेसाठी नांदगाव शहरामध्ये आणि मनमाड शहरामध्ये पन्नास लाख रुपये आपण मंजूर करू अशा आशयाचं पत्र माझ्याकडे मागितलं आहे.
माननीय आमदार महोदयांनी नगरविकास मंत्र्यांकडे तगादा लावून आत्ताच मला कळालेल्या माहितीप्रमाणे जवळपास साडेसात कोटी रुपये मंजूर झालेले आहे आणि ते शाळांचीही जो गतवैभव होता तो परत प्राप्त होणार हे सांगण्यात मला आनंदच होत आहे. त्याचबरोबर नगरपालिका स्तरावर जे काही दुरुस्तीची कामं असेल किंवा काही राहून गेलं असेल ते आम्ही लवकरात लवकर पूर्ण करून घेऊ याची मी ग्वाही देतो.
न्यूज एटीन लोकमतमुळे शाळांच्या दुरुस्तीसाठी निधी मिळाला, त्याबद्दल सामाजिक कार्यकर्त्यांनी न्यूज एटीन लोकमतचे आभार मानलेत.
शाळा अधिक चांगल्या सु सुविधांनी सज्ज होतील व विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. त्यामुळे न्यूज एटीन लोकमत व सन्माननीय आमदार साहेबांचे मी आभार व्यक्त करतो.
सरकार आणि प्रशासनानं बातम्यांची वाट न पाहता राज्यातल्या सर्वच मोडकळीस आलेल्या शाळा तातडीनं दुरुस्त करण्याची गरज आहे, कारण या शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या जीवाला कोणताही धोका निर्माण होणार नाही. यासाठी प्रशासनानं दुरुस्तीवर लक्ष द्यायला हवं. Babbu Shaikh, news eighteen Lokmat, Manmad.
दोन्ही डोळ्यांनी दिसत नसलेल्या जळगावच्या राहिल यानं बारावीच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवलंय. इंग्रजी माध्यमातून त्याला अडुसष्ट टक्के गुण मिळाले. पाहणार आहोत राहिलची प्रेरणादायक कहाणी.
अंध असलेल्या राहिल शेखनं नेत्रदीपक यश मिळवलंय. जळगावमधील डॉक्टर मुनाफ यांचा मुलगा असलेल्या राहिलला जन्मतःच दृष्टी नाही. त्याची दृष्टी यावी यासाठी शेख कुटुंबानं अनेक प्रयत्न केले, पण त्यात यश काही आलं नाही. मात्र त्यामुळे त्याच्या शैक्षणिक वाटचालीत कोणताही अडसर निर्माण झाला नाही. शेख कुटुंबानं त्यांच्या इतर मुलांप्रमाणेच राहिलला शिक्षण दिलं.
कि मेरा लड़का यहाँ अच्छे मार्क से पास हुआ और उसने मेहनत भी बहुत की और हम सबका सब सपोर्ट है उसके साथ में, और आगे चलकर वो जो भी बनना चाहे उसके लिए हम भरपूर मदद करेंगे उसकी.
कॉलेजमध्ये नियमितपणे जात राहिलनं शिक्षण घेतलं. रायटरच्या मदतीनं त्यानं बारावीची परीक्षा दिली. ब्रेल लिपी अवगत असलेल्या राहिलला फॉरेन लँग्वेजमध्ये करिअर करायचंय.
बारावीत सिक्स्टी एट पर्सेंट मिळाले, पण ही माझी अचीवमेंट नाही आहे. मला और पुढे जायचं आहे, और बडा और मोठा व्हायचं आहे, आणखीन मोठा व्हायचं आहे. मला फॉरेन लँग्वेजमध्ये माझा करिअर सेट करायचं आहे मा आणि मला फॉरेन पण जायचं आहे.
राहिलच्या यशाबद्दल कुटुंबानं आनंद व्यक्त केलाय. कुटुंबाचं स्वप्न साकार झाल्याची प्रतिक्रिया कुटुंबियांनी व्यक्त केली आहे.
माझ्या आणि माझ्या परिवाराचा अभिमान आहे आणि राहिलच्या या यशाबद्दल माझे वडील मनसूर शेख यांची त्यांना त्याला प्रेरणा आहे.
आज मला फार मोठा आनंद होतो आहे की त्याने आपलं कर्तव्य आणि आपलं कामगिरी चांगली चांगल्या पद्धतीने केली आणि त्याने आज बारावी म्हणजे यश बारावीमध्ये यश संपादन करून तो आज ह्या याला आलेला आहे.
शिक्षणाची इच्छा असेल तर अंधत्व तुमचा मार्ग रोखू शकत नाही, हेच राहिल शेखनं त्याच्या यशातून दाखवून दिलंय. Nitin Nandurkar, news eighteen Lokmat, Jalgaon.
बातमी सांगलीमधून आहे. सांगलीमध्ये उपजिल्हाधिकारी महिला अधिकाऱ्यावर हल्ला झाल्याची घटना घडली आणि एकच खळबळ उडाली. थेट उपजिल्हाधिकारी महिलेवरच हल्ला झाल्यानं शहरात महिला सुरक्षित नाहीत हेच पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे.
या आहेत सांगलीच्या उपजिल्हाधिकारी हर्षलता गेडाम. पहाटे त्या जॉगिंगसाठी विश्रामबागेच्या नेमिनाथ नगर इथल्या कल्पद्रुम क्रीडांगणावर गेल्या होत्या. तिथे बाईकवरून आलेल्या अज्ञातांनी त्यांच्यावर चाकून हल्ला केला. यात गेडाम यांच्या हातावर जखम झाली आहे.
आज अचानक वो व्यक्ति दूसरे व्यक्ति को साथ में लेके आया और उसने आ, दोनों ने जो आज आ, मेरे साथ आ, गलत करने की कोशिश की और उसके लिए मैंने उन दोनों को भी मार्शल आर्ट का सहारा लेकर दोनों को भी वहाँ से आ, भाग जाने के लिए मजबूर किया.
कल्पद्रुम क्रीडांगणावर या आधी देखील सतरा मेला त्यांची छेड काढण्याचा प्रकार घडला होता. आजही चलतेस का असं विचारत त्यांच्या खांद्याला धरून त्यांना ओढण्याचा प्रयत्न झाला, पण त्यांना मार्शल आर्ट येत असल्यानं त्यांनी हल्लेखोरांशी दोन हात केले आणि त्यांना पळवून लावलं. पोलिसांनी दोन अज्ञातांविरोधात विश्रामबाग पोलीस स्थानकात गुन्हा दाखल केलाय.
सो दूसरे व्यक्ति ने अचानक से चाकू निकाला और मुझे धमकाने की कोशिश की और तभी मैंने उसको भी मारने की कोशिश की तो दोनों जन अचानक से भाग गए वहाँ से. सो उस प्रकार से जो कंप्लेंट थी मेरी, इसलिए मैं पुलिस स्टेशन आई थी.
ही महिला अधिकारी मा मार्शल आर्ट तज्ज्ञ असल्यामुळे ती त्यांना हटकून लावून परतावलं गेलेलं आहे. परंतु महिलांच्या होणाऱ्या अत्याचाराचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे आणि यामुळं सांगलीकर संतप्त झालेले आहेत आणि संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे.
अधिकारी महिलेवर हल्ला झाल्यानं महिला सुरक्षेचा प्रश्न उपस्थित झालाय.
आज सांगलीमधला जी गुन्हेगारी आहे ती इतकी टोकाला गेली आहे की हा सगळा गुन्हेगारी परिसर आता रोज एक मर्डर, रोज महिलांचे मंगळसूत्र चोरण्याचे तर मला वाटतं एक शंभर ॲटम याच परिसरात झालेले आहेत. आणि मुलींची छेड काढणं, ज्या निर्भया पथक काय करतंय मला माहिती नाही.
सांगली जिल्ह्यातील उपजिल्हाधिकारी पदावर कार्यरत असणाऱ्या महिलांच्यावर जर हल्ले होत असतील तर सामान्य महिलांचे छेडछाड असेल, चोऱ्या चपाट्या असतील किंवा अवैध धंद्याचं प्रमाण किती वाढलेलं आहे याचा कुठंतरी जाणीवपूर्वक किंवा हेतुपुरस्सर प्रशासन दुर्लक्ष करते का काय अशी शंका सांगलीकरांच्या मनामध्ये आहे.
दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेनं कायदा सुव्यवस्थेवर प्रश्न उपस्थित करण्यात आलेत.
आणि या जिल्ह्यामध्ये जर सुपर क्लास वन अधिकारी महिला सुरक्षित नसतील वा छोटे मोठे व्यवसाय करणारे व्यावसायिक सुरक्षित नसतील, तर जिल्ह्यामध्ये पोलीस यंत्रणा काय करते आणि जिल्हा पोलीस अधीक्षक काय करतायत, हा सगळ्या सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या सर्वसामान्य नागरिकांना पडलेला प्रश्न आहे.
एका उपजिल्हाधिकारी दर्जाच्या ठिकाणी काम करणाऱ्या महिलांच्या सुरक्षेचा जर असा प्रश्न होत असेल, अशा घटना जर त्यांच्या बाबतीत घडत असतील, तर राज्य शासनाने नुकताच जाहीर केलेला दिशा कायदा, त्याच्या आधारे केलेला शक्ती कायदा, हे कायदे गेले कुठं? का हे कायदे फक्त संसदेमध्ये मंत्रालयामध्ये गुंडाळून ठेवण्यासाठी आहेत?
महिला अधिकाऱ्याची छेड काढणं आणि तिच्यावर हल्ला करण्याचा प्रकार घडत असेल तर सामान्य महिलेची सुरक्षा सांगलीमध्ये रामभरोसेच आहे असंच खेदानं म्हणावं लागतंय. Asif Mursal, news eighteen Lokmat, Sangli.
या सगळ्या घडामोडींसह बातमी आणि बरंच काही या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.